तर मित्रांनो, आज माझ्या मुलीचा म्हणजे प्रियाचा बर्थडे आहे आणि आपण पाहू शकतात हे डेकोरेशन आहे, थोडंसं केलेलं आहे आणि या बर्थडेला हजर हे चिल्ले पिल्ले आहे आणि बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी हे आलेले आहेत. तिच्या मैत्रीण मित्र गिफ्टही घेऊन आलेले आहेत. बघूया आपण काय काय गिफ्ट आलेलं आहे. बिस्किट पुडे, खारे मुरे, पार्ले चॉकलेट, भरपूर काही गिफ्ट आलेलं आहे. आपण पाहत राहा आणि खूप जोमात आमचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तुम्ही पाहू शकतात ही बर्थडे गर्ल आणि त्यांचे मित्र आणि खूप एन्जॉय करणार आहोत. आणि आज पार्टी आहे का विचारू आपण. पार्टी आहे का? कशाची आहे? मटणाची पार्टी आहे म्हणे, पनीरची पार्टी आहे म्हणा. बघूया आपण.
चिकन लेग पीसची.
आज चिकन लेग पीस बी आहे. चला चला बघू आपण. तर मित्रांनो, बर्थडे आहे मुलीचा, पण तिनं लय काढला आम्हाला. 2000चा ड्रेस, ऑनलाईन 300 रुपयाचा ड्रेस, पायात चैन, आईस केक 600 रुपयाचा आणि ह्या चिल्ले पिल्ले खायला. बाबा, एवढं खड्ड्यात टाकलंय तिनं. तिच्याकडून मी एक एक रुपया वसूल करणार. तू देणार ना?
नाही.
काय तरी. खूप वेळ झालेला आहे, बर्थडे चालू आहे, केकची वाट बघत आहोत आणि केक आता कधी येते काय माहिती. केक, अरे केक आलेला आहे, केक आलेला आहे आणि आपण पाहू शकतात केक. आम्हाला केक बघायचा आहे. Cake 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 cake, ओ आईस केक, आ बाप बाबा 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 बाबा, हे तर मटणाचा लालची आहे का हे भा बुरटा.
मटन मटन.
हा नुसता मटणाचा. तर आपण केक बघितला आहे मित्रांनो, केक आलेला आहे.
आता
ओवाळण्याची तयारी होत आहे. पहिला मान तिच्या माऊचा आणि ती खोकडं काढा आधी. वा वा, छान छान. हे चिल्ले पिल्ले मस्त बसले आनंदात. बर्थडे झाल्यावर त्यांना केक खाण्याची इच्छा आहे आणि पहिला मान मेहुणीबाईचा म्हणजे तिच्या माऊचा. आणि वाकून वाकून येते मध्ये माकड. वा छान, लवकर गावठी पद्धत. ते मध्ये हात नको करू. आणि खाल्ली साखर माकडाने. चला दुसरा नंबर. अरे रे रे, बक्षीस आलं, बक्षीस आलं. आणि बक्षीस आलेलं आहे 5 रुपयाची नोट.
अरे खट्टा आहे, कडक कडक.
तर दुसरा नंबर आलेला आहे तिच्या मम्मीचा आणि मम्मीनं भारी ओवाळला आहे.
बाबा बाबा, सगळ्यांच्या नजरा केक खाण्याकडे, केक खाण्याची. ए ओवाळ ओवाळ. अरे, आणि ते मम्मी ओवाळायची राहिली होती, ओवाळलं. वा, छान छान छान. आणि आता कोण आलं? आता आली आत्तू, घेऊन आली तिला कंपास. आ बा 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 बा. आणि व्हिडिओ मध्ये चोरून चोरून बघणारी ही आरू. चिल्ले पिल्ले बाबा, चिल्ले पिल्ले, चिल्ले पिल्ले. ओ, हे नकटी गिफ्ट बी दिलेला आहे इकडं मस्त यांचं. हा, जा. सईबाईचा नंबर आलेला आहे, तिच्या बहिणीचा नंबर आलेला आहे. माग बी एक चिल्लू पिल्लू. आणो इकडे बघ आणो. आ वा वा, छान छान. ओवाळा ओवाळा, पट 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 पट. दोन गिफ्ट आलेले आहेत. ए केक चोर, ए केक चोर, इकडे हो रे. ए
ओवाळणीसाठी आलते म्हणले.
ए केक चोर, ए केक चोर, इकडे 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 बघ रे भामट्या.
बहिणी बाई.
हा, चला.
माकड.
ए बाळा, तू.
हा दिदे, तू ओवाळ.
मोठीस तू.
तू एकटी ओवाळ.
तू ओवाळ मोठीस.
चिल्लू पिल्लू आहे. आणि चला पटकून पटकून, लटकून लटकून. केक खायचा आहे ना रे? बघा ह्याला. ए, केक खायचा आहे का रे? बस बाबा.
काय नाही, तसंच ओवाळणार.
ए प्रिया, ती ओवाळायला लागली ना. हा.
माझ्या बहिणीचं आहे ना गं.
हा, चला नंदू ओवाळ. ए नंदे, झालं का? चला. तर तिथं ठेवा. आता ही चिल्ली पिल्ली पार्टी तर केकच्या तोंडाकडे बघायली. ए, ए, तुझं काय काम आहे रे? केक खायचा का तुला रे? ए, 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 ए. हा?
हा, कापा केक.
हा, केक कापायला आहे. थांबा थांबा. तर आता केक कापण्याची बारी आहे आणि केक कापत आहे. शांत व्हा. ए केक खा, केक खा, केक खा. अरे रे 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 रे. केक असा पोटभर खाऊ घाला की तिला पुन्हा जेवण नाही केलं पाहिजे. चला, दुसरा नंबर केक खाऊ घाला.
पप्पा चिडी.
हा, पटा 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 पटा.
चिडी.
चला चला.
पप्पा, चिडी.
आ बाबा बाबा, चिरी चोरणारा पोरगा. ए ए ए, मध्ये मध्ये आड घालू नको केकला. ए, खाऊ घाला. हा, आणि मला कोण केक खाऊ घालणार? अरे बस झाला.
आणि तर मोठं पोरग नाही, बायको पोरग नाही आलं.
ओके. हा. पप्पा काय घात?
चारा तिला केक.
ओ पप्पा, ही म्हणाली की डीजे वाजवायची की.
केक चारा. ववाळा ना, ववाळा पण केक पण चारा.
सोडते.
ववाळा आधी, नंतर केक चारा की.
जाओ. आजी आलेली आहे. आजी काय गिफ्ट घेऊन आली आजी?
50.
काय 50?
50 रुपये.
फक्त?
लगेच केक चारा.
तर प्रियाच्या आजीने आणले आले आहेत.
50 रुपये.
50 रुपये.
काय केलं?
गंध लावला.
100 रुपये. चिकन राईस रुपये.
हा, नंबर एकच काम झाला आता.
केक चार की लगेच.
काय देते काय देते? केक खाऊ घातला.
वा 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 वा.
अगं हा कर, हा कर, हा.
जसं ववाळ पण केक पण चारा. झालं का? सगळ्यांचं एका
अरे रे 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 रे, सगळे पार्लेच पार्ले.
लागला नाही. व्हिडिओ याच्यात फोटो बिटो काही नाही व्हिडिओ.
ए चिल्ले पिल्ले हो, केक खायचा का रे? ए यार, केक खायचाय का? अरे केक खायचाय का?
खायचं आहे का?
हा.
व्हिडिओ इथं, फोटो नाही येत. सोड. केक बी कापला आधी. केक बी काप आता. हा.
चोर गपचिप गपचिप खात आहे. हा का, चोर भामटा आहे. केक खाऊ नको रे.
सोनी भागीला लावते का? भाग्या बस ना तिथं. बस ना, चल ना. जा जा, व्हिडिओ मध्ये येतोस तू, जा दादू.
गिफ्ट भरपूर आलेला आहे.
काय येत नाही व्हिडिओ मध्ये क्लॅरिटी करतात ते.
तर बर्थडेचा सेलिब्रेशन झालेला आहे आणि केक कापलेला आहे. चिल्ले पिल्ले आता केक खाण्याच्या मार्गाला आहेत.
बसा 2 मिनिट.
आणि हे चिल्ले पिल्ले आणि हे चिल्ले पिल्ले आणि माझी मुलगी आता सगळे पैसे मला देणार आहे. उद्या तिला बूट घ्यायचा आहे. हा, घ्या इकडं. बूट घ्यायला एक 100 रुपये तर आलेले आहेत. उद्या तिला 400 रुपये टाकू असे नंबर एक आला. आणि केक फुगा फोडलेला आहे. ए बस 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 अरे बस बस, धर त्याला. बस. तर लय केकचे फुगे पडलेले आहेत. सगळे मस्त एन्जॉय एन्जॉय. आहा.
तर हे दोन राहिलेले आहेत फुगे फोडायचे का रे? फुगे फोडायचे का रे?
नका नका.
ह्या नट्टीनं फुगा फोडला राव सगळा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर बहीण आलेली आहे तिची, केक खाऊ घातलेला आहे. आणि आता काय गिफ्ट आणले की बाबा. वा वा. ओ हो, गिफ्ट एक वही आणि एक पेन तिनं दिलेला आहे. घेती का?
तुला दिलं का?
हा, लेट आली जरा, पण आले, कामाला आले.
ए, जाऊ दे त्याला. काय सांग? ए, धर बाबा नेऊन दे खाली.
कमी खा रे बुवा.
ए, काय रे सोनपापडी?
येडपट सगळे.
बाया, अजून एक ठेव ना.
ए यार, काय राहिले का आपल्याला खायला?
नाही नाही, संपलं.
सगळं का?
लाज बीज आहे का नाही काय? कधी बी संपलं का संपलं का?
आम्हाला एखादा केकचा तुकडा तरी खाऊ घालायचा ना.
हा, खा तिकडे जाऊन जा बाई.
एक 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 मध्ये काय ह्याला येते का?
ए चल पुष्पा. पुष्पा चल.
पुष्पा झुकेगा नहीं साला. किधर का ये पुष्पा? ये देखो, इधर है पुष्पा. येडपट पुष्पा झुकेगा नहीं साला.
बंद करा.
का बंद करू? तर ह्या दोघी जणींनी केक काही ठेवला नाही, अख्खा केक लंपास केला बघा बघा.
ए तरी बाबाला नेऊन दे.
काय सगळा केक खाऊन टाकलाय. मला सुद्धा केक नाही दिला. मला दे ना उलसा का केक.
जा जा तिकडे बघा कामाला द्या जा.
एवढा केक खात असतात का? हावरेच आहेत रे बाबा. हा का, दिला दिला उलसा. मेवणीला केव आली. हा, आहे बायको बी उलसाक देते का नाही बघू आपण. उलसाक दे रे.
हलकट आहे तू. जा तिकडे.
एक एक एक
नाही लय खरंच लयच हलकट आहेत की. कधी भेटलं होतं का नव्हतं?
एक एक उलसा उलसा. ए बायको इतके हलकट आहे, एकटी एकटी खायली, नवऱ्याला उपाशी.
मम्मी पप्पाला द्या.
आणि अरे दिला दिला मला दिला.
मी नाही जात. तिला होतं.